फाटक्या कपड्यात करत नाही, पण माणसाला माणसं जोडा, नात्यातले जे काही असतील ते आपल्या पक्षात जवळ करा. ते दिशाभूल करणारे जे मेसेज असतील किंवा ह्या पक्षात हे बीजेपीला जोडलेले, हे जोडलेले, ते कशाला जोडू द्या, परंतु आपलं आपलं स्टँड करा. आपलं स्टँड मजबूत असलं ना तर बाकीचे जी काही देणं घेणे आणि आपला कार्यकर्ता जर मजबूत झाला, त्याचे लोन मंजूर झाले, काही त्याच्याजवळ दोन पैसे आले तर ते माणसाला माणसं जोडन आणि पक्ष वाढन.
त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे मराठवाडा उपाध्यक्ष सन्माननीय सुबोध कुमारजी, आमचे
त्यानिमित्त जालन्याहून आले आपले प्रमुख पाहुणे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रभाकरजी गेवंडे साहेब, तसेच मराठवाडा उपाध्यक्ष माननीय सुबोधजी जाधव साहेब, तसेच जालना शहरात राजकीय जी चाबी आहे, political key is a master. राजकीय सत्ता ही सगळ्यांचं एक मास्टर की आहे, सगळ्याची चाबी जी आहे. तर त्या चळवळी ज्या आहेत त्या केवळ सामाजिक चळवळी एक दबावगट म्हणून राहिल्या, कधीही त्या सत्तापासून वंचित राहिल्या. आपण नाव बी आपलं वंचित म्हणजे तसं मला कोणाला हे करायचं नाही, पण बऱ्याचशा बाबीपासून वंचित भाग राहिल्या. ते केवळ आपण ज्या सत्ताच्या प्रवाहामध्ये आलो.